आहे ना दादू?
दादाला पहिलेच बोललो होतो मी सर, त्यांनी दोन मोटर चालू करायला पाहिजे.
केली होती ना.
आपण दोन पाटावर पाणी घ्यायचं.
दोन पाटावर पाणी घेतलं, इकडे एकाने भरलं, इकडे एकाने.
मग झालं ना.
भाकरी खायला उलस गडी भरच बंद केली.
बंद करायचेच कायला?
तुकडा.
सऱ्यावर पाणी 2-3 सऱ्यावर सोडायचं, तासभर त्यालाच लागेल.
तुम्हाला काय माहिती आहे, त्यांचा मोबाईल मोठा आहे ना गड्या.
चांगलं आपोआप घासतात जरा.
तुला काय बरंच नाही, मला उगाच 2 7 8 10 दे बरं कर. हा.
काय?
मला लई नको.
मरणाचं मोठा बिळ बांधत.
काय
पेंट आहे.
तुम्हाला कशाची तुम्हाला कशाची?
हा. मला नको लई म्हणलं, माय नाही खाणार. तूही खात्यान ने मग तुलाच.
रोज एक पिंड घालायची.
हा, चांगलं खात्यात चित्र त्याला. हम्म. सरपंच झाला तरी तू असं काम करतो का रे वावरातलं? हा.
सरपंच. हा.
सरपंच झालाय, मेघाने नाव सरपंच ठेवलंय त्याचं.
मग सरपंच झालं तर काय लागत नाही का?
सरपंचाला उभा राहू नको रे बाबा, आपल्या काय पडलं नाही त्याच्यावर, नाही तर म्हणशील बर का, म्हणशील नाही आता मला उभंच राहायचंय, पण उभा नको राहू. बाबाला म्हणा या ना उलच पिंडी टाकायला.
हा बाबा.
बटाटा भारी पेरला रे काकाने काल. खरंच अरे दमले तुम्ही?
नाही होता मग काय,
मी लय दमले बाई, मला पार कसं तरी झालं.
मी जेवलो नव्हतो फक्त, बाकी काय नाही.
मग आमची काय तारा, आम्ही तसंच जेवलो नाही काय नाही.
हे म्हणला लगेच होईन तासाभरात म्हणला ह्यो.
त्यांनी सांगितलं काय
आता म्हणलं तासाभरात म्हणलं मग काय खायचे तेव्हा.
काय जे मला लय पार कसं तरी झालं होतं.
जड मरणाचं मोठाले बांधले त्यांनी.
मला काय बोललोय बा?
त्यांनी बरोबर केलं बांधून.
हो हो हो, थांब थांब थांब.
त्यांचं बांधायचं काम होतं,
तरी व्यवस्थित बांधले तरी बरं.
पण काहीतरी सांगाव ना. बटाटा केलंय मी काल, मी पेरायला नव्हतो, हाताखाली करीत होतो. हाय का नाही दादोळ्या?
ए अर्ध्या वर लागले हा.
ते जाऊ दे ते काय.
हा तिथं ती घराकरांच्या पेटून लगेच बाचीच आहे माझ्याकडे बाहेर.
या बरं.
हे करते, हे दोन तीन न्यायचं बघा तिथे, ते तिकडेच टाकायचं याच्यावरती राखावरती
राखो काय ना इकडं चालीला
पेटवायला तिथे. ही एक बांधली अशी तुझं बरं झालं असतं ती सुटलेली.
जाऊ दे. येणार नाही वर.
चराटाने बांधून दे.
निघली की मॅगत आहे.
नाही, तिच्या नवऱ्याचा फोन आला होता, आता नको जाऊ, टाइम
तिथे सांगा ना बाबा, ते काय तिथं आहे रे सरमार
हा.
टाइम लय झालाय, उद्या सकाळी जा म्हणे, आता नको जाऊ. तिच्या नवऱ्याने सांगितलं तिला.
टिल्ले टाका जरा अलीकडे तिथं. हा पलीकडे एक पेंट आहे बघा तिकडे अजून.
तुमच्याजवळ काल काडीच पेटी दिली ती ना म्या. अहो कधी रानात निघाला का आपली पेटी संग राहून देत जावा.
येऊ का तिथूनच खाली असं
नाही.
ते ढासाळलं नाही का
नाही नाही. सावकाश.
असं सर असं काय खाली.
जुवर लागा काही.
अजून गेले असतात पेंड्या बरं.
अजून पेंड्या किती काही गेल्या असत्या, इथं टाकल्या असत्या जवळच्या जवळ तर.
टाकायचे सुटलेले इथे.
हा बरं दादू, तुला लय कटाळा.
कंटाळलाय सारखं सारमाला कंटाळलाय.
तो सरमड आण.
आणलं ना घरी सोळायला.
होय, बरं झालं.
वाढ.
तो बांधलं होतं का? आणि यांचं
यांचं आणलं ना आम्ही दोघांनी. हा, वाढ वाढा.
आणि तर म्हणतात आम्ही पेटून दिलंय.
मारे काढा तसं नको बांधू, एक काढा मार पहिला.
वाढ.
आता मार गाठ.
बाबाने घेतला आता मानव.
ती बाटली कुठे?
त्या बाटलीतलं पाणी अरे आम्ही याचं आणलंय पायपाच. तुला काय आला ते? हात धुवात.